शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Gaurav Taywade, Kisan consultancy and soil testing private limited, Morshi. भरपूर शेतकऱ्यांचे फोन येतात की आपल्या बागेमध्ये, संत्रा बागेमध्ये, मोसंबी बागेमध्ये आपण तणनाशकाचा वापर केला पाहिजे काय, जसं ग्लायपोसेट आहे, मीरा एकाहत्तर आहे, त्याच्यानंतर आपलं सुमिनारा, आणखीन गोल, आणखीन काही शेतकरी आपले तणनाशकाचा वेगवेगळ्या वेगळ्या कंपन्यांचे तणनाशकाचा वापर करतात. पण आपण नेमकं कुठलं तणनाशक आपल्या शेतामध्ये वापरला गेलं पाहिजे जेणेकरून आपल्याला रिझल्ट पण मिळणार, आपला संत्रा बागेला किंवा फळाला त्रास पण होणार नाही आणि ते तण मेल्यानंतर आपला तोटा होतो या नफा होतो हे पण आज आपण जाणून घेणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, इथं पूर्ण ग्लायपोसेट एकाहत्तर टक्के मारलेला आहे. त्याच्यानंतर मारल्यानंतर बघा ही जमीन पूर्ण, हे गवत पूर्ण सुकलेलं आहे आणि इथली जमीन बघा पूर्ण गवताखालची जमीन बघा पूर्ण मऊ झालेली आहे. मी स बघा सहज सहज असा हातानं मी काढू शकतो. म्हणजे इथे काय होतो, याचं आच्छादन झाल्यानंतर काय होतं, खालची जमीन, खालचे कल्चर जे आहे ते वरती याला की एक त्याचं फूडिंग आहे, म्हणजे खाद्य आहे त्या कल्चरचं. जमिनीमधले जे कंपोस्ट करणारे कल्चर आहे ते याला पोस्ट करून त्याची विष्ठा पडून आपल्या जमिनीला अन्नद्रव्य किंवा कार्बन तयार करायचं पण काम करतं. तर आपलं तणनाशक मारल्यानंतर फक्त तणनाशक मारताना तणकट हे एक ते दीड फुटाच्या आतमध्ये असायला पाहिजे, झाडावर उडायला नाही पाहिजे. कारण त्याला तण ग्लायपोसेटचा विषयच असा आहे की तो जमिनीवर पडला की तो न्यूट्रल होतो, फक्त गवतावरच काम करतो, म्हणून झाडावर उडू देऊ नये. कारण साहेबांनी म्हटलं बा तणनाशक मारायचं तर मग झाडावर नाही, झाडावर नाही, तर ते गवतावरच मारला गेलं पाहिजे. त्याच्यानंतर या गवतापासून जे कंपोस्ट झाल्यानंतर खत तयार होतं, या गवतामधले जे न्यूट्रिशन आहे त्या जमिनीमध्ये पडतात, सोबतच थोडंफार कार्बन वाढतं, तो पी एच लेवल करतं. अशा प्रकारच्या ह्या कंपोस्ट खतापासून आपल्याला झाडाला फायदाच होतो, नुकसान नाही आणि आपली बाग पूर्ण क्लिअर राहते, जेणेकरून आपल्याला आपल्या बागेमध्ये सहज फिरता येईल आणि नुकसान तर काहीच नाही आहे, होत आहे तर फायदाच, तणनाशकामुळे फायदाच होत आहे. जर आपण ग्रास कटर करतोय, काही विशेष नाही, ग्रास कटर कधी करा, जास्त तणकट मोठं झालं तर ग्रास कटर करा, त्याच्यानंतर नवीन त्याला पालवी येत तेव्हा तणनाशक मारा. आता बघा या पूर्ण बाग जे आहे पूर्ण जर बघू शकता तुम्ही, पूर्ण काळी बाग आहे आणि पूर्ण बाग हे आंब्या बहारानं भरलेली आहे. तर अशाच प्रकारच्या संत्राविषयक नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.